हा, तवाच उठायचं, अजिबात हालायचं नाही आता.
हलणार नाही.
आता लक्ष राहू.
लगेच हे गळ्यातून काढून हलणार बी नाही.
पोरं कसे आले सगळे.
चरणी दिवा लावी लखाबाईची आरती करीती. चरणी दिवा लावी लखाबाईची आरती करीती.
मी आल पाहिजे असं मला की
आली पोत्याचा देवारा माझ्या माय, पोत्याचा देवारा.
मी आल.
सोन्याचा फुलवारा माझ्या माय, सोन्याचा फुलवारा. तुझ्या आणावे कुठून ग माझ्या माय, आणावे कुठून.
इकडे
च्या बागातून ग माझ्या माय, आईच्या बागातून.
एकशे चौतीस लाईव्ह आहे. युट्यूब आहे, एकशे चौतीस आहे.
बाग फुलाच्या गळाला ग माझ्या माय, फुलाच्या गळाला. गोड्या बागाच्या घरी ग माझ्या माय, बागाच्या घरी. यावा रावण सोडून ग माझ्या माय, देऊळ सोडून. येते मी अजब ग माझ्या माय, येते मी अजब. आली गिरमाड्या लोकती ग माझ्या माय, गिरमाड्या लोकती. काळ्या शिरीचा पालव ग माझ्या माय, आली दादावर
गेला गेला का रव्या
आईला वारीला म्हणते.
सर आरती नाही घ्यायची का? मग इकडे लावलं बाई, एकशे अडुसष्ट जण आहे. लाईव्ह सत्तावीस सबस्क्राईब युट्यूब. गजू बोल लक्ष्मी आई की जय. चला मंदिर बघून आतमध्ये चला चला मंदिर.
नारळ उचले मग बोकडेच पाय, बोकडेच पाय
नारळ घेऊ नका रे चोरून. थांब.
दिलं ढोबळ. काही नाही.
चला चला भजन मंडळी.
चला बाहेर.
चला
चल चल चल, तू बाहेर चल. हा दमन दमन बाहेर चला. चला ए, चल आधी चल.
चला ना आतमध्ये.
चला महादेव मंदिर बघूया आपण. वा.
मग भैया मी पाय पडला भैया, लय खुश झाली बायला आता.
वाजे वाजे वाजे. ए दमन आतमध्ये चला, दमन आतमध्ये चला. अरे
काय?
गर्भ हा हा चला चला
काय दर्शन केलं का तू?
मम्मा तू ठेवतोस काय आता?
आणि केलं नाही काऊन रा? अरे
तुमचंच आहे महादेव.
अरे दम कुठं म्हणून येऊ बाहेर.
चला चला आपलाच महादेव आहे.
बाबा अय अय.
दमन दमनी.
या दमन चल.
यार बरोबर जर दम का तुम्ही
हा या, चला या दमन माणसाला येऊ द्या.
डबल पाय. शांत बसणार तू.
मम्मा.
चला बायाले पाहून एकदा.
चला चल. ठेवून येऊ.
चला तुम्हाला दाखवतो आता प्राचीन मंदिर, सगळ्यात प्राचीन मंदिर, सगळ्यात प्राचीन मंदिर हो आपल्या गावातलं.
चला आधी पूजा करू मग बघू. चल
आधी पूजा करू, पद्मावती पूजा करा आधी.
चल,
त्याच्यात कापूर आहे का त्या डबीत? नाही, पद्मावती पूजा होती आधी.
ते आई चालली का पदाची पूजा करायची?
खायला खांबण पद्मावती पूजा करा. होई कोण टाक पाणी. होई लाव शिरबूत काय.
ताट याच्यात टाका म्हणलं तो बसतो आपण.
वाट्या एवढं सगळे एक एक जण पूजा करणार आहे, एक एक जण पूजा करा. अवघड बाई लेकरं लय लेकरं बी.
सगळं डिस्ट्रॉय झालेलं आहे,
हा, पुढे
खांबा वगैरे पडलेला,
माझ्यावर फोड नका. हा फोड.
स्ट्रक्चर आतमध्ये.
मला काय वाटलं मग झालं ना, मला काय वाटलं बापून मारलं पण अण्णा तर त्याचं झालं का म्हणून मी म्हणलं पोराला म्हणलं लक्ष द्या पोराला, अण्णा अण्णा इकडं होते लांब.
युट्यूबवर लय मोठं मंदिर होतं, सगळं बुजलं ना ते साईडलाच हे ना आपले नदी, त्याच्यामुळं.
नाही नाही तसे पर्याय नाही त्याला.
हम्म हो नाही खोदलं तर किती अजून निघन मंदिर आहे ना याच्यात, किती पाहिजे आपण इथं डोक्याला लागलं आपले. उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
म्हणजे खाली गेलेलं ते आधी पातळ तडे मग मग आधी पातळ तडे मग बाबल्या
खाली गेलेले ना, गाळ भरलेला ना याच्यात. हे बघ ना केवढं मंदिर होतं, आता डायरेक्ट डोक्याला लागलं आपल्या. हे
पाताळ खाली
ते भरपूर मोठं असेल, किती भारी पिलर आहे, वन पिलर पिलर आहे, सगळं जॉईंट आहे त्याला. ते पाहिजे तिथे इथे जॉईंट आहे ना, हो काय ते जॉईंट आहे ना, ते एक जॉईंट आहे, ते एक जॉईंट आहे, हे ते एक जॉईंट आहे. मग ना हे बघ ना, मोठं मोठं दगड नुसतं दगड ठेवलेले बघ ना, काय आहे का त्याला चुना विना काही लावलेलं, नुसतं दगड ठेवलेले. ते ते पिलर पडायला आलेलं बघ, तो तो पिलर पडायला आलेला आहे. बाकी तिकडचं पडलं सगळं, हे थोडं पडायला आलेलं आहे. खोदलं तर अजून हम्म काय केवढं इथे मंदिर.
आणि ते बरोबर आहे, त्याचं चुकलं ना, त्याचं खरं आहे ना. त्याचं चुकलं नाही. आपल्या पाटील लोकांनी त्याच्यात बूट आणायलाच नाही. नाही आणायला.
ते नाही आणला तर काय डोकं लावू आपण?
बूट नाही, चप्पल बी नाही आणायला.
चल
नाही, आणि आपलं कोणाच्या बाया ते आपल्या कोणाच्या बाया ते
आपण आपण गाड्या ओढितो ना, आपण गाड्या ओढितो ना, कशाला आणायचं? हा
चल लाईव्ह. इथं साईडला नदी आहे ना रे, आपली नदी कोरडीच आहे ना अजून. काय पाऊस नाही पडला ह्या वर्षी, त्याच्यामुळे नदीला पाणी नाही आहे. <clears throat> नाही तर नदीला भरपूर पाणी असतं आमच्या इथलं. नदी कोरडीच आहे, सगळी कोरडी आहे नदी. नदीच्या शेजारी बनलेलं आहे, पण ते नदीत पाणी येऊन आल्यामुळे सगळं गाळात गेलं मंदिर. देवी पद्मावती देवीचं मंदिर होतं, भरपूर प्राचीन मंदिर होतं हे. दृश्य कुठलं आहे सर? हा दृश्य आहे आमच्या गावातलं, जालना सिटीतलं छोटंसं गाव आहे बनटाकळी म्हणून, तिथलं आहे बघा. खूप मंदिर, खूप प्राचीन मंदिर होतं. एकदा दाखवू का परत सगळ्यांना? एक मिनिट दाखवून देतो, सगळे थांबा, जाऊ नका. एक मिनिट दाखवतो. हे मंदिर आहे बघ, थांबा आतमध्ये जाऊन दाखवतो. हे सगळं पाण्यात गेलं होतं ते.
शेंदूर लावला ना? लावला कोण लावला?
हम्म अरे मित्र येतो व्हिडिओ कॉल आहे.
मग काय अडचण नाही.
हा हे मंदिर सगळं पाण्यात हे बघ, सगळं काय आहे तुम्ही याला असं खाली वाका लागतंय.
एकत्र
मंदिर हे सगळं गाळालेलं
अगरबत्ती
हे पिलर पिलर आता मला थोडं काही दिवसानंतर पडून पण जाईल. हे पिलर पडायला लागलेलं आहे हे सगळं. हे पिलर एकच पिलर बाकी. हे पिलर गेला की पडणार बहुतेक. इथून सटकला आलेलं आहे. ही साईड, ही साईड वन पूर्ण एक दगड आहे पूर्ण. बघ पूर्ण एक दगड. हा पण शिळा आहे पूर्ण मोठी एकच. हे पिलर झुकला बघा पूर्ण. हे पिलर बेस्ट आहे.
कर्जे का हो? कर्जे.
देवीचं प्राचीन मंदिर पद्मावती देवीचं.
कर्जे.
हे बघा इथं एक आहे
चला.
पिलर, ते मंदिर सगळं एक आहे.
चल
चला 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 दर्शन घेतो.
पोरं आहे की तुम्ही?
चला चला आलो मी पण. चल रे बाळा, आता कोणी नाही, मीच एकटा बाकी आहे, सगळे गेले बाकीचे. चला आता मी पण येतोय. बघायचं का सगळ्यांना? बघा एकदा एक जादू दाखवू का? चल जॉनी चल, एक जादू दाखवतो. दगड सापडायला पाहिजे, छोटा छोटा दगड नाही सापडा ना, छोटा दगड सापडायला पाहिजे. हे छोटा सापडला. हे इथं काय नाही वाजणार, हे भांड्यासारखं वाजतंय. ह्या दगडावर मारलं काहीच नाही वाजणार, भांड्यासारखं.
जुनं आहे हो ते.
लय जुनं आहे ना, पाण्यात गेलं ते सगळं, म्हणजे गाळ येऊ येऊ सगळं पाण्यात गेलं आहे ना, गाळ येऊ येऊ पूर्ण भरलं.
हा? हा पुरं भरलं का?
इथं असं ना अजून खाली मंदिर आहे आहे ना अजून
अरे खड्डा आहे खाली, मग खाली पूर्ण भरलं आहे.
पूर्ण गाळान भरलं नाही, सगळ्यात जुनं आहे ते.
जुनं आहे, पूर्ण नाही ते.
आपल्याला करता नाही ना आता मॉडर्न मशीनी करता येईल का मॉडर्न मशीन आता हे?
नाही नाही
हा, पाणी कसं आहे
नाही जबरदस्त आहे ते.
हे, जर खोदलं खाल्लं तर अजून निघन आहे ना खाली पूर्ण.
खाली ब- हे वाटा आहे खाली याला. हे पूर्ण देव मोकळं आहे अजून बी.
हा याच्या खाली अजून मंदिर आहे का?
हा मग
करायला पाहिजे पुरातन तत्वाने यांनी काढायला पाहिजे आहे ना एक देऊन. काय आता असं बनित पण येणार नाही पुन्हा आपल्याला.
मागच पाहिजे. शक्य नाही असं पण नाही त्या काळामध्ये नाही हो.
हो नाही, कोणीच नाही बनवू शकणार असं पुन्हा. आणि असे कटिंग बिटिंग काही नाही होणार शकणार.
ते काय कसं आहे ते?
हम्म. चल राजा, कुठे आहे दादा? दादा हे आमच्या गावात आहे, जालनामध्ये. हां ठीक आहे चल. हम्म. चला आपणच राहिलो लास्ट. नदीला पाणी नाही आणणार, नाही तर नदीत मस्त पाणी असतं आहे ना दरवर्षी. चला आता चला, सगळेच गेले घरी, आपण जातोय रस्त्याने. आपण पण भरपूर आलेले आहे. वाटतंय देवीची कृपा होईल, पाऊस होईल वाटतंय. ते पूर्ण दृश्य. एक पूल पण लागतोय जाता जाता. नाही पायीच यावं लागतंय दादा. हा, अरे नाही रे, पायीच यावं लागतंय. हा गाडी रे ना, मान नाही आहे गाडी येण्याचा. हा लोक येतात काही, पण मान तर पायी येण्याचाच आहे. जसं विडाव चप्पल पण येऊ शकतो आपण.
कश गावाचं नाव काय? बनटाकळी सर, बनटाकळी गावाचं नाव आहे. जालना, जालना जिल्ह्यात आहे बघा. हो, नदी, ही नदी आहे, पण यावेळेस पाऊस कमी पडला त्यामुळे पाणी नाही आहे नदीला. हम्म. नाही तर गेल्या वर्षी भरपूर पाणी होतं, इथून पण पाणी जात होतं सगळं नदीचं. ही नदी आहे पूर्ण, ताडाचं झाड, नदी पूर्ण दाखवतो पुढे गेल्यानंतर पुलावरतून नदी पूर्ण कोरडी. तिकडे गाव आहे आमचं समोर, झूम करतो एक. ते कोणतं मंदिर आहे दादा? ते पद्मावती देवीचं मंदिर आहे बघा, बहुत भरपूर प्राचीन मंदिर आहे ते. नक्कीच नक्कीच. ही नदी आहे बघा पूर्ण. हा हे पूल आहे. ह्यावेळेस नाही आहे पाणी नदीला, पूर्ण कोरडी आहे, पूर्ण कोरडी नदी आहे, नदी पूर्ण. ही बघी. सौरभ पाटील काय बोललाय भाऊ? वरण माहिती है क्या? पाऊस आला आहे का? नाही दादा, अजून तर नाही आला, पण पावसाचं वातावरण बनलंय भरपूर, बहुतेक येईल. वातावरण तर बनलंय. सुवर्णा पाटील, अ सुवर्णताई काय बोलताय? अरे पाऊस आला, अरे पळा, अच्छा का पाऊस आला, पळा. पाऊस आला बघा, पळायला लागतंय. देवीची कृपा झाली म्हणायची. समोर दिसतंय का कोणाला? बघा समोर बघा, पाऊस बघा. I think मला पळावं लागतंय. मी इथे पाऊस तो बघतो, माझ्याकडे नाही अजून, माझ्या समोरच पाऊस आहे. आमच्या लक्ष्मी आईची कृपा आहे आमच्यावरती. आमच्या गावाला तर पाऊस नव्हता, पाऊस व्हायला लागलाय. माझ्यापर्यंत नाही आला पाऊस अजून. बघा माझ्या समोर पाऊस आहे, मी मी एकदम पावसात नाहीये, मागे पाऊस नाहीये, समोर समोर पाऊस आहे. बघ माझ्यापर्यंत आलाय पाऊस. पाऊस आला, मला पळायला लागतंय. <laughs> बघ पाऊस आला.
देवीची कृपा आहे आमच्या गावावरती. ज्या वेळेस पण बारा गाड्या राहतील त्या दिवशी पाऊस यायला राहत नाही. पाऊस येणार म्हणजे येणारच. नमस्कार ताई, नमस्कार. अरे दादा, काय पाऊस होईल? हा काय पाऊस यायला बघ, हा बघ पाऊस. हे बघ मी बघा, आता तर समजून जाईल ना ताई. आता तर सगळं कोरडं होतं की नाही? मी आतापर्यंत व्हिडिओ काढत होतो, सगळा पाऊस होत आहे. देवीची अशी कृपा आहे आमच्यावरती. एक मिनिट, आता तर आता तर खात्री पडली. मी बोलले हो हो नक्कीच आकाश भैया. वारा बघा, हा पाऊस आता वाढलाय, पाऊस पळायला लागतंय. गाव पण आलं तसं घर पण आलंय. फ्रंटला बारा गाड्या आहे आणि पाऊस येणार नाही असं होणार नाही कधी. होईल का? तिथं मी व्हिडिओ काढत होतो हा पूर्ण मी लाईव्ह तीन शब्दांना.
ब्लॉग बनवला का?
भरपूर पाऊस आला. मी तिथं सगळं पुढं पाऊस बरं का, आणि माग चल आता पळायला लागतंय मला भरपूर. तुला खात्री पटली नाही अजून. हे बघा दमन दिदे दिसलो घर आलोय, बरं झालं. हा चला येतो.
बॅटरी लागली.